अभंग तुकोबारायांचा आहे, याजसाठी केला होता अट्टहास. तुकोबारायांसारख्यांनी मोठमोठ्यांनी शेवटचा दिवस गोड होण्यासाठी अट्टहास केला, यात नवल नाही. माणसांनी शेवटचा दिवस गोड होण्यासाठी अट्टहास केला, यात नवल नाही. पशु पक्ष्यांनीही शेवटचा दिवस गोड होण्यासाठी अट्टहास केला. कोणी केला? याच दंडकारण्यामध्ये प्रभू रामचंद्र 14 वर्षाच्या वनवासामध्ये असताना पंचवटीला झोपडीमध्ये सीतामय्या होते आणि तिथं एक हरिण आलं, सोन्याचं हरिण आलं. ते सीतेनं पाहिलं आणि सांगितलं, या हरणाची मला कांचोळी शिवायची आहे. बघा, सीता मातेनं फक्त एक कांचोळीची आशा केली तर 6 महिने रावणाच्या बंदिवासात राहावं लागलं. म्हणून पत्नीने कधीच पतीकडं काही सोनं बिनं मागायचं. माणसं म्हणतील असाच महाराज पाहिजे, असाच महाराज पाहिजे. पण एक ध्यानात ठेवा, पत्नीच्या अंगावर अलंकार असणं हे पतीचं भूषण आहे. पत्नीच्या अंगावर अलंकार असलेच पाहिजे. महिला म्हणतील असाच महाराज पाहिजे. पण एक ध्यानात ठेवा, प्रमाणापेक्षा जास्त आशा जर झाली तर जीवनात दुःख येते. विठ्ठल. पुढचं रामायण माझ्यापेक्षा तुम्हाला जास्त माहिती आहे. प्रभू रामचंद्र मारीचाच्या पाठीमागं गेले. रावण साधूचा वेश घेऊन आला, सीतेचं हरण करून घेऊन जाऊ लागला. त्यावेळेस सीतेनं आक्रोश केला, बचाव मुझे बचाव, बचाव मुझे बचाव. माणसाच्या जातीतला एकही माणूस धावून गेला नाही वाचवण्यासाठी, त्या काळात गेला नाही. त्याच माणसांची आज बरीचशी वंशावळ आपल्या देशामध्ये आहे की कोणी जरी बचाव म्हणलं तर धावून जात नाही. अशा माणसांचा धिक्कार आहे. विठ्ठल. सीतेची हाक एका पक्षाने ऐकली, पक्षी धावत गेला, सीतेला वाचवण्याचा प्रयत्न केला. रावणाने त्या ठिकाणी मरणाचं वर्म विचारलं, मर्म सांगितलं आणि रावणाने दोन्ही पक्ष त्याचे छाटले. कोण आहे तो? मोठ्याने सांगा, कोण आहे तो? जटायू. आता मला सांगा, तुमच्या खापर पंजोबाचं नाव पटापट प्रत्येकाने मोठ्या आवाजात सांगा, किंवा ज्याला येत असेल त्याने वर. खापर पंजोबा.
एकालाही खापर पंजोबाचं नाव माहिती नाही, पण जटायूचं नाव सर्वांना माहिती आहे. याचं कारण काय? जगासाठी जगला. विठ्ठल विठ्ठल. गेला जटायू धावून, छाटले दोन्ही पंख, रक्ताच्या थारुळात पडला. राम राम राम. लक्ष्मण भैया प्रभू रामचंद्र शोधत शोधत निघाले सीत्याला. सीता कुठे आहे, सीता कुठे आहे? लांब रक्ताच्या थारुळ्यात पडलेला हे धेंड दिसला. लक्ष्मणाने दोरी लावली, कानापर्यंत दोरी ओढली, बाण लावला आणि सांगितलं, प्रभू आत्ता याचे 100 तुकडे करतो, फक्त आदेश द्या. आणि हे पडल्या पडल्या म्हणत होत, राम राम राम. प्रभू म्हणाले, लखन थांब, त्याने सीतेला का मारलं हे आपण नाही प्रभू, तोपर्यंत त्या दुष्टाला जिवंत ठेवणं हा गुन्हा आहे. त्याने माझ्या सीता मातेला खाल्लं. बाण सोडून 100 तुकडे करतो, कानापर्यंत दोरी ओढली बाणाची. थांब लखन, आपण त्याला विचारू कोण आहे ते अगोदर पाहू. नाही प्रभू. लक्ष्मणाला धीर निघाला. प्रभू सांत्वन करतात आणि ते पडल्या पडल्या राम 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 म्हणते. जवळ जवळ गेलेले आहे. लक्ष्मणाची तळपायाची आग मस्तकाला गेलेली आहे. अस्पष्ट आवाज यायला लागला, राम राम. अरे कोणीतरी राम भक्त दिसतोय. ताणलेली दोरी कमी झाली. धनुष्याच्या जवळ बाण आला. दोघं जवळ जाऊन पाहता तर एक पक्षी आहे, रक्ताच्या थारोळ्यात पडला, दोन्ही पक्ष साठलेले आहे. आणि राम राम. प्रभू राम खाली बसले आणि त्याचं मस्तक मांडीवर घेतलं. विचारलं, कोण आहेस तू? जटायू. कोणी केली अवस्था? दुष्ट राक्षसाने सीता मातेचं हरण केलं. धावा धावा म्हणत होती, वाचवायला गेलो, त्या दुष्ट राक्षसाने माझे पंख छाटले आणि सीता मातेला तो घेऊन गेला. धिक्कार आहे माझ्या जीवनाचा, मी तिला वाचू शकलो नाही. रामाने जटायूच्या मस्तकावरून हात फिरवला. जटायूनं सर्व सांगितलं. लक्ष्मणाला पश्चाताप आला, अरे मित्र एक राम भक्त मारणार होतो. पडल्या पडल्या राम राम. संपूर्ण इतिहास सांगत असताना जटायूनं सांगितलं, लक्ष्मणाला राम राम म्हणायला लावा, मग मी इतिहास सगळा सांगतो. आणि मग लक्ष्मण राम राम म्हणत राहिला, संपूर्ण इतिहास सांगितला. प्रभू म्हणाले, वा जटायू वा, बोल काय पाहिजे, सुंदर शरीर देऊ का शक्तिवान शरीर देऊ का पृथ्वीचं राज्य देऊ, स्वर्गाचं वैभव देऊ, काय पाहिजे माग? पडल्या पडल्या जटायूनं सांगितलं, प्रभू मला आता काहीच नको, या जगामध्ये सर्वात श्रेष्ठ आणि भाग्यवान मी आहे. नवे नवे महाराज दशरथांपेक्षा सुद्धा भाग्यवान मी आहे. लक्ष्मण म्हणाले, माझ्या बापावर चाललंस काय? लक्ष्मण शांत, खरोखर महाराज दशरथापेक्षा मी भाग्यवान आहे. कसा बोलतोस? ऐक, ज्या वेळेस महाराज दशरथ वारले त्यावेळेस महाराज दशरथाला या रामाची मांडी मिळाली नाही. हा थोरला मुलगा आहे, रामाची मांडी मिळाली नाही, पण या पक्षाचा डोका बाप कोणाच्या मांडीवर आहे? रामाच्या मांडीवर आहे. आहे का नाही भाग्यवान? हो आहे भाग्यवान. एवढंच नाही लक्ष्मण, महाराज दशरथाच्या अंतवेळेला, अंतक्रियेला, अंतविधीला प्रभू रामचंद्र हजर नव्हते, पण आज मी रामाच्या बायकोसाठी प्राण देत आहे, मस्तक मांडीवर आहे. माझी अंतयात्रा केल्याशिवाय रामाला जाता येईल? जाऊ शकणार नाही. महाराज दशरथापेक्षा या जटायू भाग्यवान आहे. लक्ष्मणाने मान खाली घातली. एवढंच नाही लक्ष्मण, आज मला अंतयात्राच्या वेळेस पाणी कोण पाजणार आहे? महाराज दशरथाला पाणी मिळालं नाही रामाच्या हातून, नवे नवे एकही मुलाच्या हातून पाणी मिळालेले नाही. आज या जटायूला रामाच्या हातून पाणी मिळणार आहे आणि नवे नवे माझ्यासाठी मडकं राम खांद्यावर घेऊन 3 चक्रा मारणार आहे आणि डोक्याला फडकं माझ्यासाठी राम बांधणार आहे. जे दशरथाला मिळालं नाही ते या जटायूला मिळालं. वा जटायू. एवढंच नाही, फडका बांधल्यानंतर 10 दिवस शी ओलांडता येत नाही. या रामाला 10 दिवस इथून जाता येणार नाही आणि माझी दशक्रिया करूनच मग रामाला जाता येणार आहे. महाराज दशरथापेक्षा हा जटायू भाग्यवान आहे. राम म्हणाले, वा जटायू वा, बोल आता काय पाहिजे? प्रभू खरं सांगू, रावणाने पंख छाटल्यापासून तर आतापर्यंत एवढा जो अट्टहास मी केलेला आहे तो कशासाठी केला? याजसाठी केला होता अट्टहास, शेवटचा दिस गोड व्हावा. प्रभू असा मोका कधीच मिळणार नाही. रामाच्या मांडीवर डोकं, डोळ्यासमोर रामाचा चेहरा, मनामध्ये राम, मुखामध्ये राम, आणि त्यावेळेस प्राण सोडला. अंतकाले च मामेव स्मरन मुक्त्वा कलेवरम यप्रयाति समद्भावम याति नास्त्यत्र संशया. म्हणून याजसाठी केला होता अट्टहास, शेवटचा दिस गोड.
थोरांनी शेवटचा दिवस गोड व्हावा याच्यासाठी अट्टहास केला, यात नवल नाही. एका पक्षानेही सुद्धा शेवटचा दिवस गोड व्हावा याच्यासाठी अट्टहास आहे आणि नानांना मुक्ती मिळावी याच्यासाठी हा तांबे परिवाराचा अट्टहास आहे. विठाला विठाला. हो.